कोरेगाव नगरपंचायतीचा ढिसाळ कारभार समोर आलेला आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. कोरेगाव नगरपंचायत कर्मचाऱ्यांना गेल्या 11 महिन्यापासून मानधन मिळत नाही आणि कोरेगाव नगराध्यक्ष स्वतःचं मानधन काढून घेतात. कर्मचाऱ्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. हे आरोप कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे युवक अध्यक्ष शरदचंद्र पवार गट प्रीतमदादा बर्गे यांनी केलेले आहेत. पाहुयात प्रीतमदादा बर्गे काय म्हणतायत ते.
2022 साली 19 जानेवारी कोरेगाव नगरपंचायतीचा नगरसेवक पदांचा निकाल झाला. त्याच्यानंतर एक महिन्यानंतर नगराध्यक्ष त्या ठिकाणी विराजमान झाले आणि 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये नगराध्यक्षांच्या ती नगरसेवकांना कुठल्याही पद्धतीचा निधी किंवा आर्थिक मदत त्या ठिकाणी वॉर्डासाठी केली गेलेली नाही. 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये बघता नगरपंचायतीमध्ये 10 महिन्याचे कर्मचाऱ्यांचे वेतन पगार 10 महिन्यांचे थकबाकी झालेले आहे. त्यामध्ये आम्ही आज माहितीच्या आधारे काय गोष्टी मागितल्या असता आम्हाला निदर्शनात पुढं काही गोष्टी आलेल्या आहेत, त्या मी आज तुमच्या पुढं सादर करीत आहे. तर 54 कर्मचाऱ्यांचे थकबाकी आहे. 73 कर्मचारी आपल्याकडे त्या ठिकाणी काम करत आहेत आणि त्यामध्ये 73मधले 54 कर्मचाऱ्यांचे थकबाकी आहेत आणि थकबाकी असल्यामुळे नफा फंडातनं कर्मचाऱ्यांचा जो फंड जातो त्या फंडाच्या माध्यमातून त्यांचे पगार न निघाल्यामुळे आर्थिक परिस्थिती बिकट झाल्यामुळे नगरपंचायतीमध्ये थकबाकी 54 कर्मचाऱ्यांचे आहे. कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले असताना त्या ठिकाणी काही कर्मचारी आर्थिक परिस्थितीला कंटाळून त्या नगरपंचायतीमध्ये दाखलच होत नाही. त्याच्यामुळे हजर असणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या 35 ते 40 आहे फक्त. म्हणजे 73 कर्मचाऱ्यांमधले 35 ते 40 कर्मचारी हजर आहेत कामावरती, बाकीचे गैरहजर आहेत. आणि त्यांची आज थकेची आकडेवारी काढत असता तर असा एक मोठा आकडा निदर्शनास आला आम्हाला की 54 कर्मचाऱ्यांची थकबाकीचा आकडा 64 ते 35 लाख रुपये आहे. तो नफा फंडातून येणार आहे. आज नफा फंडाची 2024ची आकडेवारी 8 ऑगस्टची, 10 ऑगस्टची जर बघता तर 30,000 रुपये इतकीच आहे. मग आज 30,000 रुपयेमध्ये 54 कर्मचाऱ्यांचे 64 लाख रुपये थकबाकीची आकडेवारी निघू शकत नाही. आज गावामध्ये जर उत्पन्नाचं साधन बघितलं तर नगरपंचायतीला आर्थिकदृष्ट्या कमजोर झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये एकीकडे बघता नगराध्यक्षांनी स्वतःचा पगार 2022-23 90,000 काढलेला आहे. 2023-24मध्ये 2,25,000 काढलेले आहेत आणि 2024मध्ये 75,000 रुपये काढलेले आहेत. याची आकडेवारी एकूण घेता 3,90,000 रुपये रक्कम नगराध्यक्षांनी कोरेगावच्या स्वतःचे नफा फंडातून काढले गेलेले आहे. एकीकडे बघता थकबाकी बघितली तर 54 कर्मचाऱ्यांचे 64 लाख रुपये आहेत आणि एकीकडे बघता त्याच नफा फंडामधून नगराध्यक्षांनी स्वतःचं मानधन सुद्धा काढलेलं आहे. ते मानधन लिगल आहे, आम्ही त्या मानधनाला विरोध करत नाही, तुम्ही मानधन काढा, पण गोरगरीब कर्मचाऱ्यांचे एकीकडे थकीत पगार आहे आणि तो पगार काढल्यानंतर स्वतःचं मानधन काढलं पाहिजे. त्यांची आर्थिक परिस्थिती बघता इतकी खालावयाची झालेली आहे. आज तुम्ही स्वतःचं मानधन काढता म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जे नगरसेवक आहेत स्वतः ही स्वतःच्या हातात बॉडी असून तुम्हाला तुमचा विश्वास नाही की आपला मानधन बुडतंय का काय, म्हणून ते तुम्ही स्वतःचं मानधन पहिलं काढलं गेलेलं आहे आणि गोरगरीब कर्मचाऱ्यांचं मानधन थकवलेलं आहे. हे जर इतकं मोठं दुर्दैव आहे नगरपंचायतीमध्ये आणि पूर्णपणे नगरपंचायतीची आर्थिक दृष्टी पूर्णपणे स्टॉप झालेली आहे. एकीकडे कोट्यवधी रुपयाची कामं चालू आहेत आणि गोरगरीब कर्मचाऱ्यांचे पगार थकलेले आहेत. ह्याच्यासाठी मी नगरपंचायतीचा आज निषेध करतो आणि त्या कोरेगाव नगरपंचायतीच्या कर्मचाऱ्यांच्या मागं पाठीशी उभं राहून त्यांचं कुठल्या मार्गे पगार निघतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत.
आनंदराव बर्गे. खरं पाहता कोरेगाव नगरपंचायत 2022मध्ये निवडणूक झाल्यानंतर आम्ही नगरसेवक पदावर असल्यापासून आम्ही कोरेगावचं नगरपंचायतचं कारभार पाहत असताना कोरेगावमध्ये कोट्या रुपयाचा कामं चालू असली तरी सर्व कामांना कोरेगाव नगरपंचायतमधनं TSला 2% पैसे नगरपंचायत नफा फंडातनं पैसे खर्च केलेले जातात. तर वस्तुस्थिती पाहता तर कोरेगावमध्ये 2% जर TSला पैसे खर्च केले नफा फंडातून तर कुठलीही नगरपंचायतमध्ये आर्थिक मदत होऊ शकत नाही, कारण तर नफा फंडातनं येणारे पैसे सगळे TSला वापरले जातात. तर वस्तुस्थिती पाहता कोरेगाव नगरपंचायतमध्ये कर्मचाऱ्याची संख्या साधारण 125 कर्मचारी आहेत, त्यातले काहीतरी 4 कर्मचारी फक्त समावेशन झालेले आहेत, तर उरलेले कर्मचारी सगळे नगरपंचायतच्या पगारातून होतात. आणि नगरपंचायतचा पगार जर नफा फंडात जर राहत नसेल तर कर्मचाऱ्यांचे आज 10-10, 11-11 महिने पगार तुम्हाला म्हणतो थकीत आहेत. याला एकच कारण आहे की यांनी कोट्या रुपयाचे निधी आणायचा आणि कमिशनसाठी 2% नगरपंचायतच्या नफा फंडातून पैसे काढायचे आणि TSला खर्च करायचे आणि कर्मचारी इकडे उपाशी, नगरसेवक तुपाशी, अशा प्रकारची नगरपंचायतची संस्था चालवायला चाललेला आहे. वस्तुस्थिती पाहता कोरेगावमध्ये विकास कामं चालू असताना कोरेगावमध्ये अनेक ठिकाणी कामं चालू आहेत. हे कामं निष्कृष्ट दर्जाची कामं चालू आहेत की जिथं बाबा काम चालू आहे, जिथं फुटिंग भरायचं आहे, जिथं बाबा कॉलम भरल्यानंतर RCC column उभे केले त्या ठिकाणी मुरुम भरायचा, तिथं माती भरली जाते. आता वस्तुस्थिती पाहता आज केदारेश्वर मशानभूमीचं 4 कोटीचं काम चालू आहे, तर त्या 4 कोटीच्या कामामध्ये खालच्या फुटिंगमध्ये अक्षरशः कोरेगावमधले रस्ते उकरले, त्या रस्त्याची माती आणून भरलेली आहे त्या फुटिंगमध्ये आणि वरनं 2 इंचाचा फक्त मुरुम आणून टाकलेला आहे. अशा पद्धतीनं कामं करतात. आज वार्ड क्रमांक 11मध्ये बाजारपेठेच्या नदी तिळगंगा नदीकाठी जे शौचालय बांधायचं चाललंय त्या शौचालयाचं खालचं जमिनीचं फुटिंग केलंय, तर त्या फुटिंगच्या भोवतानं त्यांनी काल JCBच्या साह्यानं माती भरली. म्हणजे अशा पद्धतीनं त्या कामाचं टेंडर होतं का की बाबा कॉलम व JCB सिमेंटचा केला तर त्या पद्धतीनं कॉलमच्या भोवती माती भरायची? अशा पद्धतीनं भ्रष्टाचार सगळा चालू आहे आणि जनतेला सगळं दावायचं की आम्ही एवढे कोटी आणले, एवढे कोटींचा विकास कामं चालू आहेत, तर सगळं दावायचं एक आणि करायचं एक, अशा पद्धतीनं चालू आहे. कचऱ्याचं 1 कोटी 30 लाखाचं टेंडर दिलंय, त्या पद्धतीनं कोरेगावमध्ये कचरा उचलला जात नाही. कोरेगावमध्ये आझाद चौकामध्ये भाजी मंडईच्या शेजारी रोज नाही म्हणलं तरी 2 ट्रायला कचरा टाकला जातोय. बाजार पटांगणामध्ये मारुतीच्या मंदिराच्या पाठीमागं रोज 2 ट्रायला कचरा टाकला जातोय. बाजार पटांगणामध्ये रोज कचरा गोळा करून डेपो मारला जातोय. आठवड्याच्या बाजाराला लोक बसतात, त्यांना तुम्हाला म्हणतो त्या कचऱ्यापासनं दुर्गंधी पसरती, तरी तो कचरा उचलला जात नाही. म्हणजे एवढं मोठं टेंडर देऊन सकाळ तो कचरा उचलला जात नाहीये, त्याच्याकडे कुणाचं लक्ष नाहीये. टेंडर कशा पद्धतीनं आहे, काम कशा पद्धतीने चाललंय, तो ओला सुका कचरा वेगळा केला जातोय का, तो केला जात नाही, मग अशाच तसाच उचलला जातोय. उलट नगरपालिकेचा ट्रॅक्टर त्यांना देतात का, तर त्यांना टेंडर कशासाठी दिलं? मग नगरपालिकेचा ट्रॅक्टर द्यायचा, नगरपालिकेचा ड्रायव्हर द्यायचा आणि कचरा कोरेगावातला उचलायचा, अशा पद्धतीनं कामं चालू आहेत. आणि ह्या सर्व कामांच्या संदर्भातलं बघता नगरपंचायतचं कर्मचारी आज बहुतांश सगळे माझ्या प्रभागामध्ये 70 ते 80 कर्मचारी आहेत आणि 70 ते 80 कर्मचारी आहेत हे निव्वळ राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे कर्मचारी आहेत, म्हणून यांना वेठीशी धरून त्यांचं पगार तुम्हाला म्हणतो थकवलेले आहेत. आणि नगरपालिका वारंवार त्यांना नोटीस काढते की कामावर हजर राहा, पण कामावर हजर राहायला कर्मचाऱ्यांची उत्स्फूर्त आहे, पण एका बाजूनं तुम्ही एक पगार काढताय आणि परत 4 महिने त्यांच्या पगाराकडे दुर्लक्ष करताय. एखादा पगार काढायचा आणि 4 महिने दुर्लक्ष करायचं. आमचं म्हणणं आहे की बाबा कमीत कमी 5 पगार काढा, सगळे कर्मचारी उद्यापासून म्हणले तरी कामाला येतील. कर्मचारी तुम्ही एका बाजूने म्हणताय कामावर यावेत, आता परवा दिवशी नोटिसा काढल्यात की त्यांना निलंबित करायचं, निलंबित करायचं, बॉडीचा ठराव घ्यायचा आणि घरी पाठवायचं का? तर आता आमच्या निदर्शनात आतंय की कोरेगावमध्ये आरोग्याचं बी टेंडर दिलेलं आहे आणि आरोग्याचं टेंडर द्यायचं, त्यात 4 पैसे सत्ताधाऱ्यांनी कमवायचे. जसं कचऱ्यामध्ये सत्ताधारी कमावतात तसं आरोग्यामध्ये बी टेंडर द्यायचं आणि त्यात बी 4 पैसे कमवायचे, आम्ही विकास करतोय असं निदर्शनात आणून द्यायचं. तर एका बाजूनं कोरेगाव नगरपंचायत झाल्यापासून एकतर कोरेगाव शहरवासियांचे बरेच मिळकती थकीत आहेत. मग थकीत आहेत तर बाबा ते जवळ आहेत, जवळचे आहेत म्हणून त्यांना थोडेसे सवलत द्यायची आणि कर्मचाऱ्यांना उपाशी ठेवायचं, असा प्रकार चालू आहे. तर आम्हाचं म्हणणं एकच आहे की कोरेगावमध्ये जे बाबा मिळकतदार थकीत आहे, ते पाणीपट्टी असो, घरपट्टी असो, त्यांनी ताबडतोब आपली काय घरपट्टी पाणीपट्टी असेल ती नगरपंचायतला भरावी आणि कर्मचाऱ्यांची जी उपासमारीची वेळ चालू आहे ती कर्मचाऱ्यांची उपासमारीची वेळ थांबावी आणि कामकाज चांगल्या पद्धतीनं करावं. आज आमच्या कोरेगाव नगरपंचायतमध्ये प्रभाग क्रमांक 10मध्ये 2 कोटी 45 लाख रुपयाचा गेले 6 महिन्यापूर्वी शुभारंभ झाला. तर 2 कोटी 45 लाख रुपये शुभारंभ झाला. आज मी तिथला स्थानिक नगरसेवक असून आज त्या 2 कोटी 45 लाख रुपये लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधारित योजनेतनं आलेले आहेत. तर ते आलेले असताना मला स्थानिक नगरसेवक म्हणून ह्या सत्ताधाऱ्यांनी विचारात न घेता तिथं निधी टाकला गेलेला आहे. तो निधी ज्या समाजासाठी आलाय त्या समाजाला विकासापासून वंचित ठेवून तो कुठेतरी ओढ्याला टाकलेला आहे. तर त्यासाठी मी तिथं निवेदन दिलेलं आहे की बाबा ज्या समाजासाठी आलाय त्या समाजाला त्याचा उपयोग व्हावा, त्यांना बाबा आरोग्याच्या दृष्टीनं त्यांना बाबा त्या गोष्टी मिळाव्या त्या. तर त्या गोष्टी आजपर्यंत गेले 6 महिने झालं 1 कोटी 22 लाख रुपये नगरपंचायतमध्ये आहेत, तरी बी त्या आमच्या प्रभागामध्ये कामं आजपर्यंत चालू केली नाहीत. ह्याचा अर्थ काय की तिथं नगरसेवक विरुद्ध पार्टीचा आहे. मग पैसे आलेत, पैसे कोणाचे आहेत तर शासनाचे आहेत. लोकशाही अण्णाभाऊ साठे सुधारित योजनेतून आलेत, तरी तिथं तुम्हाला सांगतो ह्या सत्ताधाऱ्यांनी तिथं कामं चालू केली नाहीत. निव्वळ का तर विरोधक नगरसेवक आहेत, तिथल्या लोकांनी आम्हाला मतदान केलं नाही. मग शासनाचे पैसे आले, ज्या लोकांसाठी आले त्यांना बी विकासापासून वंचित ठेवलं जातंय. अशा पद्धतीनं नगरपंचायतचं कामकाज चाललेलं आहे. ह्या कामकाजाबद्दल आम्ही नगरपंचायतचा सत्ताधाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.